गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काहीच दिवस शिल्लक असल्यामुळे मूर्ती शाळांमध्ये कारागिरांची लगबग सुरू आहे. मूर्तींना रंगकाम करणे, कोरीव काम करणे अशा कलाकुसरीचे काम जवळपास 90% पूर्ण झाले असल्याचे मूर्तिकारांमधून सांगितले जात आहे. सोनेरी आणि लेखणीचे काम बाकी असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या बालमूर्त्यांना ग्राहकांकडून जास्त मागणी असल्याची माहिती यावेळी मूर्तिकार आशुतोष कोतवडेकर यांनी दिली आहे.
गणेशोत्सवाला आता काही दिवसच बाकी आहेत. दिवस रात्र या ठिकाणी गणेश चित्रशाळेमध्ये काम होताना दिसते. किती टप्प्यात, अंतिम टप्प्यात काम आलं?
90% काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आणि सोनेरी आणि रेखणीचं काम बाकी आहे, ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
साधारण किती कामगार या ठिकाणी काम करतात?
साधारणतः 5 ते 6 मुलं आमच्याकडे असतात रेग्युलर.
किती किमती या ठिकाणी आहेत मूर्तींच्या आता?
मूर्तीच्या साधारणतः 1500-1600पासून ते 7-8 हजार रुपयानंतर मूर्ती आहेत.
नागरिकांच्या काय या मूर्तींविषयी प्रतिक्रिया आहेत सध्या? जास्त कल कोणत्या मूर्त्यांना आहे?
बालमूर्तीच्या मूर्त्या, बालमूर्तींच्या मूर्त्यांचा ट्रेंड आहे सध्या आणि मुंबईतल्या मूर्तींचा ट्रेंड आहे.
किती दिवसात आता जवळपास संपूर्ण हे काम येईल, पूर्ण संपुष्टात?
जवळजवळ 3-4 दिवसच उरले आहेत, तेवढ्या वेळात पूर्ण करायचं आहे, तर लवकरच पूर्ण होईल.
आपलं नाव?
आशुतोष सुशील कोतवडेकर.
सचिन लाइफस्टाइल में आकर्षक साड़ियों की भव्य रेंज की भरमार, बनारसी शालू, Kanjeevaram, designer sari, party wear sari, printed sari जैसे सभी प्रकार की साड़ियों की वैरायटी उपलब्ध। सभी के मन को लुभाने वाली साड़ियाँ अभी मिलेगी एक ही छत के नीचे। इस अवसर का लाभ उठाएं और आज ही सचिन लाइफस्टाइल शोरूम में विजिट करें। सभी प्रकार की सुंदर और मनमोहक साड़ियाँ मिलने का एकमात्र स्थान सचिन लाइफस्टाइल। हमारा पता रमानगर, शताब्दी चौक, बेलतरोडी, नागपुर।